G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल, कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
राष्ट्रध्वज को सलामी देंगे. राष्ट्रीय सलूट, सलामी.
संपूर्ण राज्यामध्ये महाराष्ट्र दिन मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. महाराष्ट्र राज्याचा 66वा स्थापना दिवस विधानभवन मुंबई येथे ध्वजारोहण करण्याचा मान कर्जत जामखेड मतदारसंघाचे आमदार, विधान परिषदेचे सभापती नामदार प्राध्यापक राम शिंदे यांना आज मिळाला. विधान परिषदेच्या उपसभापती श्रीमती नीलमताई गोरे व विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने या सर्वांचं आगमन होताच सनई चौघडा व तुतारीच्या निनादामध्ये पारंपरिक मराठमोळ्या पद्धतीने स्वागत करण्यात आले. विधानभवनाचा परिसर हा सनई चौघडा व तुतारीच्या निनादाने मांगल्याने, उत्साहाने भरून गेला होता. यावेळी महाराष्ट्र राज्य निर्मितीसाठी झालेल्या जन आंदोलनातील सर्व नेत्यांच्या त्यागांचे कृतज्ञतापूर्वक स्मरण करून या जनआंदोलनात हौतात्म्य पत्करावे लागलेल्या सर्वांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन सभापती राम शिंदे यांनी केले. यावेळी त्यांनी महाराष्ट्र हे देश पातळीवरील एक अग्रगण्य राज्य असून हा लौकिक यापुढेही कायम राहावा यासाठी सर्वांनी कार्यतत्पर राहावे असे आवाहन करून राज्यातील सर्व जनतेला महाराष्ट्र दिनाच्या तसेच कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांनी पहलगाम येथे पर्यटकांवर धार्मिक कट्टरवादी दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबाराचा निषेध करतानाच मरण पावलेल्या सर्व पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण केली. या सोहळ्यासाठी सचिव जितेंद्र भोळे, डॉक्टर विलास आठवले, शिवदर्शन साठे तसेच विशेष कार्यकारी अधिकारी राजेश तारवी, सहसचिव नागनाथ थिटे, उपसचिव सुभाष नलवडे, रवींद्र जगदाळे, श्रीमती पूनम ढगे, उमेश शिंदे, विजय कोमटवार, मोहन काकडे यांच्यासह विधिमंडळाचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुख्य सुरक्षा अधिकारी राजू भुजबळ आणि राज्य राखीव पोलीस उपनिरीक्षक श्रीमती अरुणा जॉन्सन बुरकेन यांच्या नेतृत्वाखाली पथकाने यावेळी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना मानवंदना दिली.